गावकरी मंडळी नमस्कार.
नमस्कार.
तर मंडळी आज का नाही खायला मिळणारा एक असा धमाकेदार पदार्थ, त्यो त्यो बी कुठला माहिती आहे काय? तर मस्तपैकी गावरान हरभऱ्याची गरगटा भाजी. आता गरगटा भाजी म्हणल्यानंतर पोटात कसं गरगर व्हायला लागले की नाही? हा, तर मंडळी पोटात काय गरगर करून घेऊ नका, कारण ही भाजी खाल्ला का नाही तुमचं पोट एकदम तृप्त होणार आणि मनाला बी एकदम समाधान, जेवल्याचं समाधान, खाल्ल्याचं समाधान मिळणार बघा. आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा तुम्ही म्हणणार हे भाजी आपल्याला खायला पाहिजे बघा. आणि म्हणूनच मंडळी आता का नाही ह्या रेसिपीला आपण सुरुवात करणार आहे. ही भाजी म्हणजे असं आहे, आपण बी खुश आणि घर बी खुश, अशी ही गरगटा भाजी असणार आहे. एकदम हरभऱ्याच्या कवळ्या पानांची भाजी चांगलं उन्हात वाळवून का नाही सुकवलेल्या ह्या भाजीची ही गरगटा भाजी असणार आहे. त्यामुळं शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि मी कुठं आलोय माहिती आहे की भाजी खायला? मी आलोय प्रमोद दादांच्या घरी, त्यांच्याच वावरात. इथं समोर हरभऱ्याचं भाजी भाजी बिजी आहे, यांनी आधी वाळवून ठेवल्यात. हे जेव्हा कळालं त्यावेळी म्हणलं येतो जेवायला तिकडंच. तर असं हे सगळं नियोजन आहे. प्रमोद दादांचं गावाकडची चूल नावाचं यूट्यूब चॅनल आहे, हे तुम्ही आवर्जून बघा. आणि ज्यांना लवकर सापडत नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ती आवर्जून जाऊन बघा. आणि आता सुरू करूयात गा गावरान पद्धतीचं हे गरगटा भाजीच्या रेसिपीला. चला शेवटपर्यंत बघा. मग वहिनी करताय ना मग भाजी?
हं. होय होय, चले लगेच सुरुवात करते.
चालतंय.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आपण आज करतोय गरगाटा भाजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूया. इथं घेतले मी हरभरा भाजी, आपली वाळवून घेतलेली हरभरा भाजी आहे. त्याला थोडंसं बेसनचं पीठ लावून घेतलेलं आहे. लसूण थोडासा चेचून घेतला आहे. हे मिरची बारून बारीक करून घेतली, त्यातच मी मीठ घातले थोडंसं आणि शेंगदा कच्चे शेंगदाण्याचे मोठं मोठं कूट करून घेतलेलं. आता आपण भाजीला सुरुवात करते. क ते चूल पेटवून घेतली आहे, कढई पण तापली आहे आपली. तर आता ह्यात फोडणीसाठी तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं कडवून घ्यायचं. तेल पण तापले आपलं चांगलं कडकडीत. तर आता ह्याला मी आता पहिल्यांदा लसणाची फोडणी करते. लसणा लसूण चांगला तेलात भाजला की भाजीला स चव पण चांगली लागते आणि भाजीला वास पण खूप छान येतो. चांगला खरपूस लालसर असा भाजून घ्यायचा लसूण. लसूण आपला भाजत आला की मिरची पण घालून भाजून घ्यायची.
तेलात मिरची पण चांगली भाजून घ्यायची. मिरची तेलात टाकल्यामुळे चांगला मिरची भाजली पण जाते आणि भाजीला चांगली फोडणी पण बसते, चांगला मिरचीचा ठसका बसतो भाजीला चांगला. मिरची भाजत आली आपली, त्यात आपण पाणी टाकून एक उकळी काढून घ्यायची. हे बघा आपलं आता लसूण आणि मिरची दोन्ही भाजलेलं आहे. तर आता मी ह्यात हे पाणी घालून घ्यायचं. मिरची ठेचतानाच मी मीठ घातलेलं होतं, त्यामुळे वरून मी काय आता मीठ घालणार नाही. हे आपल्या पाण्याला चांगली उकळी आली आता. आपण यात आता भाजी टाकून, भाजी टाकताना आपलं उलातनं एकसारखं पळी त्यात हलवत राहायची, जेणेकरून पिठाचं आणि ह्याची गुठळी होऊ नये म्हणून. झालं आपलं आता भाजी टाकून. यातच आता हे उकळते पाणी, तोपर्यंतच आपण हे कच्चे शेंगदाणे जे कुटून घेतलं होतं मोठं मोठं कूट करून ते टाकायचं आणि भाजीबरोबरच ते छानसं शिजवून घ्यायचे. आपली एक सारखी भाजी झाली. ही आता अशाच पद्धतीने थोडीशी अजून शिजून द्यायची चांगली, एक दोन उकळीत, म्हणजे आपली भाजी तयारच होते. झाली आपली आता भाजी चांगली उकळली. थोडीशी अजून जरा थोडी शिजून द्यायची, म्हणजे आपले जे आपण कूट टाकले मोठं मोठं ते चांगलं शिजून निघते. तशी आपली भाजी तयार झाली. पण अजून थोडी वेळ शिजून देऊया. चला, हे आता आपले पाच दहा मिनटं झालेले आहेत. आपण शेंगदाणे जे मोठं मोठं कूट टाकलं होतं करून ते शिजत ठेवलं ठेवायसाठी ठेवलं होतं, तर ते आता झालेलं आहे. ते आपण आता उघडून बघूया. हे आता आपण काढूया.
हे बघा, आपली भाजी आता हे चांगली रबरबीत अशी शिजून आपल्या जे आपण काय म्हणतो जसं थोडंसं रबरबीत असं पिठलं करतो त्या पद्धतीने ही भाजी झाली बघा, हे का जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, अशी रबरबीत मस्तपैकी झाली भाजी. भाजीचा वास पण खूप छान येतोय. आपली ही भाजी आता ही खाण्यासाठी तयार आहे. हे आता आपण खाली उतरून घ्यायची. ही आता आपली भाजी ही पूर्ण तयार झाली आहे. हे आपण प्लेटमध्ये काढूया. बघा ही कशी मस्तपैकी अशी जाडजूड जाडजूड झाली आहे, म्हणजे रबरबीत अशी झाली आहे खाण्यासारखी.
तर मंडळी भाजी तर इकडे एकदम झकास चटपटीत मस्तपैकी झालेला आहे. त्यामुळं ह्याचा सुगंध कसं शेजार पाजारीच काय गावभर सुटलाय. लोक लांब असं हात हात वर करून विचारतात, पाहुणा काय भाजी केलाय का काय फटाकडे फोडलाय म्हणाल्यात, वास एवढा भारी भारी या लागलाय. तर असं सगळं मंडळी ह्या भाजीचं झालंय बघा. तर ही रेसिपीबद्दल मंडळी तुम्हाला सांगतो, हे रब्बी हंगामामध्ये आपल्याकडे हरभरा येतं हिवाळ्याच्या दिवसामध्ये, त्यामुळं ही शहरातल्या मंडळींना कसं गरगटा भाजीसाठी म्हणजे गावाकडे जाऊन आणायला लागते. त्यामुळं कधी गावाकडे आलाच का नाही, जिथे जिथं हरभऱ्याची भाजी असेल का नाही, हरभरा लागवड असेल तिथं आवर्जून शेतकऱ्याकडे जावा आणि आपलं शेतकरी मायबाप बी तुम्हाला कधी नाही म्हणणार नाही. जाऊन विचारा भाजी घेऊ का, तुम्ही थोडं भाजी म्हणला तरी पाठीभर भाजी स्वतः शेतकरी तोडून देईल, एवढं शेतकऱ्याचं मन भारी असतं. त्यामुळे इकडं आलाच का नाही आवर्जून ती भाजी घ्या आणि तिकडं गा गा शहरात गेल्यावर फ्रीजमध्ये ठेवू नका, थोडंसं सूर्यप्रकाशात मस्त वाळवा आणि नंतर का नाही कपड्यात बांधून ठेवा आणि पाहिजे त्यावेळी थोडं थोडं का नाही ही भाजी बनवून खावा. कारण ह्या भाजीबद्दल मी सांगण्यापेक्षा तुम्ही जर अनुभव घेतलाच का नाही, हां त्याला मंडळी तोड नाही बघा, एवढंच या क्षणी सांगतो. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आवर्जून कमेंट करून सांगा. व्हिडिओ आपल्याला लाईक करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि असंच धमाकेदार चटपटीत भन्नाट रेट भन्नाट रेसिपीचं भेटत राहूयात आपल्या गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज. धन्यवाद. ओके.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.